रामकृष्ण हरी मंडळी, चला लई कामाची धावपळ उठली जरा. तुमचं दाजी गेलेले आहेत बाहेर देवाला, त्याच्यामुळे समजा लोड माझ्यावरती आलाय. बघा इकडं महिनांचा टायमिंग झालेला आहे, शेण बाकी इथं अजून थोडेसे सकाळचे शेण पडलेले इथं. दुसरंच काम मला भरपूर होतं, त्याच्यामुळे शेण टाकाय काय टाइम भेटला नाही. बघा इकडं, पण अगोदर कुटी करून घेते, कुटी केल्याच्या नंतर शेण टाकते. चला कुटी केलेलं धावते. कुटी चालू असताना काय तुम्हाला ताईचा आवाज येणार नाही, फक्त बघायला भेटन ताई कशी कुटी करते, काय कसं काम चाललंय ताईचं. कसं आता बोलायला टायमिंग पण नाही, कॅमेरा लावून ठेवते. बघा कसं काय ताईची धावपळ उठली या कामाची, कशी नाही. आता काय करता, केल्याशिवाय मार्ग नाही, समजच करावं लागतं या. का धावते तुम्हाला आपली कुटी. बघा ही कुटी आपली, घेते चला कुठं घेते कुटीचे बटन टाकून, परत लाईट जाय करते जाय करते म्हणून कुटी करू. काय झालं काय माहिती, काय बिंगाना गाडी लावली मध्ये.
यायचंच नाही घातली माझे कपडे खराब होते, मी नाही घातली कपडे होय.
मग म्हणलं काय इज्जत घातली का?
आता मग ही काय फोन उचलायचं नाही, त्यांना सांगितलं ती काय करते मग पळापळी करते, येऊन ठेवून येणार फोन मला.
बर बर जा
समजलं नाही?
जा.
तुला आणलंय म्हणजे गडबड.
पुन्हा फोन केलता तुम्ही?
आता काय
हा काय लागा फोन मला लावला. आज रेंजचा लय मोठा प्रॉब्लेम आहे, कसलीच रेंज नाही. कुठे घेते करून लाईट जाते इथे परत काय
हो तुला आणलंय मला पिलं बघ काय मी आणायला येतो गावात.
काय म्हणतोय? चोरीसाठी त्याची घाई चालली असेल तिले.
झाले आता कुठे करून. चला आता शेण घेते टाकून. शेण टाकायचे अजून, गव्हानी चारा भरून घ्यायचा आहे, खुराका टाकून घ्यायच्यात. मग काय करायचं, चारा बिरा टाकून झालं की मग गाया सोडायच्या मुक्त गोठ्यात ना आणि मग बांधायच्या. काय झालं, काय केले,
बाकी काय
सुटल्या? कोणच्या गायला प्याला,
एक तर मोकळं गेलंय. अंदाव चल.
कोणच्या गायचं प्याला?
कोणत्या पेरा काय
ती दीड लिटरची ती अर्धा दीड दीड होता का?
वाव आ सोकला आता प्यायला. बैल आहे ना मुक्त गोठ्यातला, तेच गायला प्यायला बाय. लय डोक्याला टेन्शन आहे. म्हणलं बरं झालं मुक्त गोठ्यात राहतोय चांगला मजात.
हम्म, आता मग त्या दाखवून निघला होता.
लयच अवघड आहे बाबा. बैल बी पाळून ठेवलाय, नको म्हणलं तर बैल बी पाहिजे. आ मोठी गाय हाणला, मोठ्या गायचं प्याला ना,
दीड लिटर दीड अजून टाकतो का तिला?
लयच अवघड आहे बाबा. काय करावा आणि काय नाही. माणसाने एक करायला गेले की एक वाढवा होऊन बसतो या. अजून टायमिंग आहे, चारा टाकाय टाइम आहे. हा चारा टाकाय टाइम आहे अजून. आता काय मुस्कच घालावं लागेल त्याला, एखादं मुस्क आणावं लागेल. अन्नाची तर बघ बरं जा मुस्क असं. मग अर्धीच्या मोहर प्यालाय ना, आज पेल्यावर पोटाला पोटभरच पार ही नफा तोटा राहायचाय. गेट उघडा पिल्या, गेट उघडा ठेवत्यात वाय लाप्यात सोरा. हा बघा आता किती शेण पडल्या. घेते झाडून झटकून व्यवस्थित. हा तुम्ही दोघं जण कुठे घेता? त्या इटा बिटा उचल, थोड्या इटा बांधलेल्या आहेत ना त्या उचल एवढ्या.
चमकी कसं झालं?
गाय
त्याला खायला बियायला टाकू नका, खायला बियायला टाकू नका.
आ कुणाला बाक्याला होय मग नाही खायला टाकून उपाय होऊन जमन का?
पाहिला फुल झालाय.
फुल झालाय होय. खाल्लंय तर कोण बुधू. सकाळी गायनी पाय तुडीवला, मारणाचं पाठ तुझलंय माझं. काय झाला? जाऊन गायांची वरडायला चालू झाली, घाई गडबड घाई गडबड. त्यांचा टाइम म्हणजे अजून टायमिंगची सवय नाही ना त्यांना. टायमिंगची एकदा सवय लागली ना लागून जाते, काय अडचण नाही. थोडंसं दावेन तुम्हाला गाया सोडल्याच्या नंतर कशा पळत्यात कशा काय करतात. आज सकाळी जरा उशीर झाला मला गाया आतमध्ये मुक्त गोठ्यामध्ये सोडायला. सकाळच्या जरा सकाळी लय वेळ बांधून होत्या, त्याच्यामुळे इतका शेणाचा राहाडा झालाय, नाहीतर इतका शेणाचा राहाडा होत नाही, इतकं म्हणजे शेण पण पडत नाही, थोडंसंच पडतं. पण आज काय झालं, बसले दुसरंच काम करत, स्वयंपाक, मुलांना शाळेत जायचं तर डबं डुबं भरायचं, हे करायचं, ते कामं करत राहिले, त्याच्यामुळं हे इतका इकडं राडा होऊन बसला. एकीकडं बघायला गेलं की एकीकडं अंधार, एकीकडं उजडतं, एकीकडं अंधार आहे. इतकं अवघड आहे, काय सांगावा, लय बेकार परिस्थिती आहे. बघावं तरी कुठं कुठं आणि कुठं कुठं नाही.
अय चला.
दोघं जण कुठे टाकून घेता का तुम्ही?
कुठे नाही तो राहिलं राहते म्हणजे परत टेन्शन नाही मला.
मग बरं तवर मी शेण टाकून घेते, मग टाकू समजून. त्या कोंबड्या येतात बाहेर, त्याच्यामुळे रचून घेतलंय हे. कोंबड्यांनी तरी काय साधा वैताग दिलाय,
चल
लय त्रास देतात बाहेर आल्यावर. कुठे कुठं ठेवीनात नीट, काय व्हायना तर खळगुट तरी पाळायचे सोपं आहे का? मग आलेलं दिसते माणसाला, वाटतंय येतात पैसे.
माझे लय निघलं आपल्याला.
किती इथं
लय दिसलं.
मी आज गेलेच नाही जाळीत, बघते ना आता किती काय अंडी दा.
आणि चल दिले.
बघा एक बाजू झाली बांधून इकडं, अजून एका बाजूच्या राहिल्या ते काय आतमध्ये इथं बाकीच्या काय चालू आहे बांधायला, बांधाय चालू आहे. चला घेतो बांधून.